सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. आज क्षितिज मतिमंद शाळेच्या आपल्याकडे अध्यक्ष जरी उपलब्ध नसल्या तरी खजिनदार लक्ष्मी रंगनाथन मॅडम, उपाध्यक्ष मापुसकर मॅडम आणि शाळेच्या सर्व शिक्षक शिक्षिका आणि इथे उपस्थित सर्व विद्यार्थी आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आणि महिला आघाडी. आजच्या कार्यक्रमाचे विशिष्ट असं आहे की आज आपले स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आज 99वी जयंती आहे. तर त्यांच्या या जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी त्यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताना एक समाजसेविका, एक नगरसेविका या नात्याने आपल्या हातून काहीतरी चांगल्या दिवशी सत्कर्म व्हावे या उद्देशाने आम्ही आज इथे सर्व विद्यार्थ्यांना फळवाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. अगदी थोड्याच कालावधीमध्ये शाळेला आम्ही सांगितलं आणि त्यांनी आम्हाला इथे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आमचा कार्यक्रम करण्यासाठी. आणि ज्याप्रमाणे आता सरांनी आपल्याला शाळेची माहिती सांगितली की या शाळेमध्ये कशा प्रकारे मुलं शिकून म्हणजे अगदी बाहेर देशात, परदेशापर्यंत त्यांची मुलं ऑलिम्पिक या खेळामध्ये जाऊन, ऑलिम्पिक स्तरावर जाऊन त्यांनी आपलं प्रावीण्य दाखवलेलं आहे. त्याबद्दल या शाळेचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि अगदी 10वीपर्यंत मुलं शिक्षण घेऊन आज पुढे त्यांचं आयुष्य चांगलं होण्यासाठी इकडचे सर्व शिक्षक त्यांना घडवत आहेत. अशा प्रकारे ही शाळा अशीच कायम चालू राहू दे आणि तुम्हाला आमचं काही सहकार्य लागलं तर आम्ही नक्कीच ते तुम्हाला सहकार्य करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मी सर्वांना शुभेच्छा देते. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.